नमस्कार.
आज आलोय आपण गुरसाळे आदत बैल मैदानात. अं, तिथं आता गटपास झालेला आपला राजा आहे. अं, गाव कुठलं?
कंदूरचा राजा.
अं, नाव काय आपलं मालकाचं?
एकनाथ पाटील कंदूर.
एकनाथ पाटील कंदूरकरांचा.
हा.
अं, ह्याच्या अगोदर कुठं मैदानात अं, एक नंबर केलेला आहे?
परवा अं, अमरापूरच्या मैदानात एक नंबर केला.
अमरापूरच्या.
हो.
त्याच्या अगोदर कुठं कुठं मैदानात अं, नेला होता आदत किंग आपला राजा?
आदत इस्लामपूरला एक नंबर केला, संभाजीनगरला एक नंबर केला, आण्यात केला, आबईच्या वाडीला केला, भरपूर मैदानात एक नंबर केला.
अं, कुणा कुणा बरोबर पळाला आपला राजा?
राजा अंबरनाथवाल्यांच्या बादल बरोबर पळाला. परत अं, परवाच्या मैदानात अं, उर्मिलाताईंच्या अर्जुन बरोबर पळाला. त्याच्या अगोदर शिरसवडीच्या रायफल बरोबर पळाला. परत अं, सुर्व्यान्नाचा गजा कराडच्या, ओमकार बरोबर पळाला संभाजीनगरच्या.
आतापर्यंत किती गुलाल आहेत?
साधारण तर वीस एकवीस गुलाल आहेत आतापर्यंत आदतमधले.
आदत मध्ये. आता किती महिन्याचं वासरू आपलं?
सरासरी दोन वर्षाचा आहे.
दोन वर्ष. दोन वर्षात बघा मित्रांनो, एकवीस मैदानात अं, गुलालात अं, पात्र झाला. आणि एक नंबरचं किती मै- आहे ती?
पंधरा गुलाल तरी एक नंबरचा आहे.
पंधरा गुलाल.
हो.
तुम्हाला म्हणजे ह्याच्या अगोदर, आता हे गुलाल घ्यायच्या अगोदर काय अडचणी येत होत्या?
अडचण असं काही नाही आल्या. पहिरं झालं तर पहिला आमचा बैल पळत होता डबल महाराष्ट्र हिंदकेसरी नंद्या म्हणून एकोणीस वर्षाचा बैल आहे माझ्याकडे. बंदीच्या अगोदरच्या काळात तो हिंदकेसरी झालेला आहे. त्यामुळं जुन्या ओळखी असल्यामुळं आणि वरच्या भागात आमचे जुने मित्र गणेश पैलवान गोरेगावचे, त्यांच्यामुळं पैरं होत गेलं आम्हाला.
गणेश पैलवान यांच्यामुळे.
हो.
अं, आणि ह्याच्या अगोदर म्हणजे रतीब वगैरे आता आदत मध्ये तुमचा घरचाच आहे वासरू का आपलं विकत घेतलं?
नाही, विकत घेतलंय आम्ही. दीपक पैलवान मानेवाडे यांच्याकडून विकत घेतलेलं आहे.
विकत घेतलं.
हो.
त्यावेळी त्यांच्याकडे गुलाल झालं होतं का?
त्यांच्याकडे एक मैदान गुलाल केला होता एक नंबरचा सेकंद पद्धतीत. त्याच त्याच्यानंतर आम्ही घेतला.
ड्रायव्हर कोण असतं?
ड्रायव्हर कसा आहे, पहिरा असतील त्याच्या हिशोबानं असतं. सुरुवातीला विजू ड्रायव्हर होते वाकुर्ड्याचे, नंतर वैभव ड्रायव्हर, त्याच्यानंतर आमच्या गावातला विष्णू ड्रायव्हर त्याने आणलाय. परत बाळू ड्रायव्हर मांडव्याचा. आता फायनलच्या मैदानाला बाळू ड्रायव्हर असतात जास्त करून. आणि आता आज विठ्ठल नानांनी गाडी आणली, परवा आप्पा ड्रायव्हरने आणली कारुंड्याच्या अर्जुन बरोबर पळताना. म्हणजे जसं बैलाचं पैरा असतील त्या पद्धतीत त्यांचा ड्रायव्हर कधी आमचा ड्रायव्हर असं बसवतो.
आता काय होतं, पैरा अं, तिने केला पण ड्रायव्हर कसं असतंय की बैल पळत नाही किंवा दुसरा तोच ड्रायव्हर पाहिजे, असं काय आहे का आपल्या राजाचं?
असं काय नाही, आतापर्यंत सगळ्या ड्रायव्हरांनी बैल पळाला, पण जास्तीत जास्त बाळू ड्रायव्हरला वासरू जास्त पळतं.
बाळू ड्रायव्हर मांडव त्यासनी जास्त बैल.
मांडव्याच्या जास्त पळत.
आणि आता अं, आता आपल्या बरोबर समालोचक आहेत भैया. अं, काय सांगताल आपल्या राजाबद्दल?
राजाचं खरं वैशिष्ट्य म्हणजे खिलार जातीचा बैल आहे आणि जातीवंत खिलार असल्यामुळं टिकून पळणार, बरीच वर्षे पळल बैल आणि दात लावल्यापासून स्पीड वाढत जाईल त्याचं. म्हणजे आता आदतमध्ये जेवढा पळतोय त्याच्यापेक्षा दुसऱ्यात जास्त पळेल, चौशात त्याच्यापेक्षा जास्त पळेल आणि जुळल्यानंतर पण जास्त पळेल. म्हणजे भविष्य जास्त आहे या बैलाला.
त्याची आता हाईट किती असेल?
हाईट मापाटापात आहे, जास्त नाही, एक साडेतीन चार फूट उंची आहे.
कारण
मध्यम राशीतला बैल होणार.
मध्यम राज.
हो.
कारण की काय काय हाईट जास्त असते, पण आता ह्याच्या हाईट पण कमी आहे, पण पळायला पण जास्त रग आहे त्याच्या अंगात.
नाही, हाईट उंची लांबी रुंदीचा काही विषय नसतो पळायला, फक्त त्या बैलाकडे पळायचं गुण पाहिजे, बाकी काय नाही. कमी हाईटचा किंवा जास्त हाईटचा असं काही नसतं.
आता तुम्ही समालोचक आहे, अं, पैऱ्याबद्दल किंवा आता काय काय प- नंदीसनी पैऱ्याला किंवा ड्रायव्हर असं अडचण येते, तर आपल्या राजाबद्दल काय सांगताल?
नाही, राजाचं कसं झालंय माहिती आहे का, एकनाथ दादा जुने म्हणजे आता या नवीन पिढीला माहित नाहीत ते, परंतु जुने जी लोक आहेत, आपण म्हणतो जुने लोक, जुना नाद, तो नाद तिने केलेला आहे आणि त्यांचा बंदीच्या अगोदरपासूनचा नंद्या नावाचा बैल आहे. सेकंदचं मैदान पळाला, घाटात पळाला, चार बैलात, परत तीन फेऱ्यात पळाला. म्हणजे या बैलगाडा क्षेत्रातला एक ऑलराऊंडर बैल त्यांनी सांभाळलेला आहे आणि चांगल्या जुन्या हिंदकेसरी बैलांच्या पायऱ्यात तो पळालेला होता. त्यामुळे त्यांना अनुभव असल्यामुळं त्यांच्या नावाकडे बघून त्यांच्याकडे बघून पैरं होत गेलं आणि त्यामुळे चांगली बैल मिळाली आणि वासरू चर्चेत आलं.
म्हणजे जुना नाद आहे.
पण त्यात हो, जुना नाद म्हणजे दादा जुन्या बैलगाडी मालकांच्या जी तत्व आहेत त्याच्यानुसार खेळत आला आतापर्यंत. कधी कोणाकडं वायदी घेतली नाही, कधी कोणाला वायदी दिली नाही. त्यामुळे आता दादानी जर एखाद्याला पायरा मागितला तर तो माणूस त्यांना नाही म्हणणार नाही.
बरोबर आहे. आता तुम्ही सांगितलं वायदीविषयी, तर आता काय काय वायदी घेते ती, बैल पळतो एक दोन महिने आणि नंतर रिवर्स येतो, ते कशामुळं?
कसं आहे माहिती आहे का, वायदी घेऊन जी घेऊन पळणारे किंवा देऊन पळणारे हे बैलगाडा क्षेत्रात नाद म्हणून खेळणारे माणसं नाहीत, लक्षात घ्या. वायदी असा प्रकार आहे की हा बिझनेस आहे. म्हणजे ह्या नंदीच्या, महादेवाच्या नंदीच्या जीवावर केला जाणारा बिझनेस म्हणजे वायदी आहे. कारण घेणारा चाळीस पन्नास हजार घेत असतो, तो त्याचा बिझनेस करत असतो आणि देणारा चाळीस पन्नास देत असतो, कारण त्याला चर्चेत येऊन जो आता घेणारा करतोय तेच देणाऱ्याला पण करायचं असते. आता मी पन्नास हजार दिलं, माझा बैल चर्चेत आला तर उद्या मला पन्नास हजार देणारे तयार होणार आहेत हे त्याला माहित आहे, म्हणून देणारा देत असतो आणि घेणाराला घ्यायचेच असतात, कारण त्याला बिझनेस या नंदीच्या जीवावर त्याला बिझनेस करायचा असतो, पैसे कमवायचे असतात. पण इथं तसं नाही, हा माणूस शेतकरी आहे, सर्वसामान्य बैलगाडी मालक आहे आणि तयार बैल विकत घेतलाय रेडीमेड आणि पळवलाय असा विषय नाही. लहान बारकं वासरू घेऊन त्याला प्रॅक्टिस देऊन फेरं टाकून सेकंदची मैदानं पळवून त्याला पब्लिकवरनं पळायला शिकवून मग त्यांनी या मैदानात उतरल्यात, त्यामुळे ती सक्सेसफुल आहेत.
आता राजाला मोठं मोठं पैर यायला लागले, तर आता जवळपास आदतच आहे अजून.
हो, आता आजचा पायरा त्याला टॉपचाच आहे ना. भोंगाडॉन म्हणजे आता महाराष्ट्रातला एक नंबर मध्ये पळणारा बैल आहे.
भोंगाडा.
हा, मग तो टॉपचाच पायरा, एक नंबरच्याच गाडीत खेळला आज राजा. आणि ड्रायव्हर पण विठ्ठल नव्हते, म्हणजे महाराष्ट्रातला टॉपचा ड्रायव्हर.
म्हणजे एक नंबरच्या रेंजमध्येच आला. पण ह्या मालकाचं आणि या बैलाचं वैशिष्ट्य असं आहे की कोणाकडं वायदी घेऊन गेले नाही, बाबा मला बैल द्या मी तुम्हाला वायदी देतो, असं इथं झालं नाही. ह्यांनी कोणाकडे घेतली नाही, त्यामुळं कोणी यांच्याकडे घेतली नाही, त्यामुळं आता हे यश मिळतंय, हे खरं यश आहे. इथं पन्नास साठ दीड लाख रुपये देऊन बैल घालून चर्चेत आणलेलं वासरू नाहीये, त्यानं स्वतःचं अस्तित्व स्वतः सिद्ध केलंय.
आणि त्याला आता तुम्ही रायफल म्हणला शिरसवडीची, कारण की तो पण कंटिन्यू गुलालात असतो, त्याच्याबरोबर निमसोड मध्ये पण पळाला आहे.
हो हो
हो, निमसोडमध्ये
हो,
तर असे मोठं मोठं पैरं येतात. आता पेडगावला आपल्याला राजा कोणावर म्हणजे नंदी कुठला असेल त्याच्याबरोबर पळणारा?
नाही चाललंय नियोजन.
अजून काय पायरा फिक्स केलेला नाही, नियोजन चालू आहे. आतापर्यंत पळालेल्यातल्याच एका नंदीबरोबर पळणार आहे.
आता सर्वांचं म्हणणं आहे की एकदा आपला हिंद केसरी नवीन युगात झाला पाहिजे, तर समजायचंच म्हणणं आहे हिंद केसरी झाला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय आज आता पेडगावचं हिंद केसरी मैदान आलंय?
नाही नाही, आमची ह्या सगळ्या मालकांची टीमची सगळ्यांची पण तीच इच्छा आहे की हिंद केसरी करायचा आहे आणि होणार तो, कारण त्याच्यावर सगळ्यांचा विश्वास आहे आणि सगळ्या टीमचं कष्ट पण तेवढं आहे आणि प्रामाणिक कष्ट असल्यामुळे फळ मिळणार त्याचं.
धरायचं काय काम नाही, उभा राहा
आता सुट्टी मेकर आहेत आपले सुरेश शेठ आहेत बघा. आता सुट्टी मेकर आपल्या राजाबद्दल थोडी माहिती देतील. काय काय सांगचाल आपल्या राजाबद्दल? सुट्टीला
राजा काय ह्यो पब्लिकचा बादशाहच आहे. कुणीकडनं पिन येऊन दे, काय सोडाय त्याला अडचण येत नाही. त्याला बैल फोडला की तो एकच करतो, दोन पिन नव.
हा, मग सुट्टीला काय अडचणी येते का तुम्हाला उभं राहायला?
काय अडचण काय नाही तिची. उभा राहा एक नंबर, सुटला की बैल काय एकच करतो.
तुम तुमच्याबरोबर कोण कोण असतं सुट्टीला?
दादा असत्यात, अक्षयजी असतो आमचा इथं आता गोरख नाही, तो आहे त्याला लाजतो या
नसते
लास्ट बघा
पण हा लाजतो देव.
समोर या.
हा, पण ही सगळी आपली टीम आहे, ती सगळे आहे.
मित्रांनो, माग पण असतात काय आपल्या पुढे येत नाही.
तर माझ्या रागाच्या ह्याच्यात काय ते चुकी होती आता बोलतो मी फाटदिशी, पण राग मानून देत नाही ते कोण. आपल्याने सणच होत नाही चूक झालेली, पण ही आपल्याने समजावून घेतात सगळी.
हा म्हणजे याच्यात म्हणजे चूक झाली तर त्यातल्या त्याचं सांगितलेलं गरजेचं आहे आणि तिथं पुढं चांगल्या म्हणजे चांगलं करणं पण गरजेचं आहे.
होय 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 होय, चांगले आहे, होय.
आणि
बैल काय टॉपलाच पोहतो, सगळं टॉपचं पैर आहे त्याच्या.
आता याचा आता आपल्या युट्यूबला आपण मुलाखत घेतोय. आता तुमचे मित्र कोण कोण नाही ते आलेला आता आपल्या ग्रुपमध्ये?
नाही तर आमची कायमचीच आहे, तर एखादाच हे होतो येतो राहतो नाही, कायमचीच आमची टीम असती.
हा बघा मित्रांनो, माग पण जे असतात की ते पुढे येत नाहीत आपल्या चॅनलपाशी, म्हणजे कसं बोलणं लाजत्यात. तर राजाबद्दल सर्वांचं प्रेम आहे आणि आता महाराष्ट्रात पण आवाज चाललाय की कंदूरकरांचा राजा. तर आज चांगली मुलाखत पण शेटनी दिलेली आहे आणि ह्याच्या पुढे आपल्याला पेडगावात पण बघायला भेटणार आहे. आता पाऊस चालू आहे तरी पण आता राजा अजून सेमी निघणार आहे, सेमीचा पण व्हिडिओ आपल्याला बघायला भेटेल आणि फायनलला पण राहणारच आहे. आता एक नंबर करण्याच्या अपेक्षेनं उभाच आहे आता, आणि तुम्हाला फायनलचा पण व्हिडिओ यात ऍड करून पाठवला जाईल.